जनसुराज्य युवा शक्तीचे लोकप्रिय आणि कार्यक्षम प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त जत तालुका जनसुराज्य पक्षातर्फे अनोख्या पद्धतीने शुभेच्छा देण्यात आल्या. तालुका अध्यक्ष बसवराज चिदानंद पाटील यांनी त्यांना महाराष्ट्र विधान भवनाची आकर्षक प्रतिकृती भेट देत त्यांचा सन्मान केलाय. या खास भेटवस्तूच्या माध्यमातून जत जनसुराज्य पक्षाने त्यांच्या भावनांची आणि श्रद्धेची अभिव्यक्ती करत समित दादांच्या नेतृत्वातील विधान भवनातील यशस्वी वाटचालीची प्रचिती दिली. यावेळी मनोहर पवार, राजू ऐवळे, प्रकाश करगणीकर, रवींद्र शेगावे, प्रमोद कोटगोंड, सुनील आरगोडी यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. वाढदिवसाचे औचित्य साधून प्रदेशाध्यक्षांनी तालुक्यातील संघटनात्मक कामांचीही माहिती घेतली आणि युवकांना मार्गदर्शन केले. विधान भवन हे आमच्या स्वप्नांचे प्रतीक आहे आणि समित दादांसारखा अभ्यासू, दूरदृष्टी असलेला नेता त्या दिशेने आम्हाला घेऊन जात आहे, असे मत अध्यक्ष बसवराज पाटील यांनी व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.